उद्या दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने ज्या काही योजना चालू केल्या आहेत, त्यातील आपली लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे लाभार्थी आमच्या सडुरे शिराळे गावामध्ये आहेत, त्या लाभार्थ्यांना ही योजना अखंड पुढे चालू ठेवण्याकरिता शासनाकडून या योजनेची के वाय सी करण्याचे आदेश प्राप्त झालेले आहेत. त्या अनुषंगाने सडुरे शिराळे येथील सर्व लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना मी विनंती करेन की उद्या ग्रामपंचायत येथे आपल्याला मोफत या ठिकाणी ही के वाय सी करून दिली जाईल. येताना आपल्यासोबत आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर व आपल्या पतीचा किंवा वडिलांचा आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर व मोबाईल ओ टी पीसाठी आपण या ठिकाणी घेऊन यायचा आहे. ज्या लाभार्थ्यांचे पती किंवा वडील हयात नसतील, एखादी लाभार्थी घटस्फोटित असेल तर त्यांनी संबंधित व्यक्तीचं मृत्यूपत्र, प्रमाणपत्र किंवा घटस्फोट झालेल्याचे जे प्रमाणपत्र आहे ते घेऊन यायचं आहे. या सूचनेचं पालन करून आपण उद्या वेळेत या ठिकाणी उपस्थित राहिल्यास मी ग्रामपंचायतीचा उपसरपंच या नात्याने व सौ विशाखा Navalraj Kale यांच्या सौजन्याने आणि ग्रामपंचायतीच्या सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या सहकार्यातनं, सरपंच यांच्या सहकार्यातनं या ठिकाणी आपण गावातील दोन्ही गावातील लाभार्थ्यांसाठी मोफत के वाय सी करून देण्याचा उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. तरी गावातील सर्व ग्रामस्थ यांनी आपापल्या भागातील ज्या काही लाभार्थी आहेत त्यांना याची सूचना देऊन उद्या या ठिकाणी वेळेत उपस्थित राहावयास सांगावे, असं आवाहन या व्हिडिओच्या माध्यमातून मी करतो. धन्यवाद.